अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणाऱ्या Manoj Jarange पाटील यांच्या मागण्या राज्य सरकारने पूर्ण केल्या आहेत. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना अध्यादेशाचा मसुदा दिला. त्यानंतर जरांगेंनी त्यांचं आंदोलन मागे घेतलं. राज्य सर- सरकारच्या या निर्णयावर OBC नेत्यांकडून वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत. भाजप नेत्या Pankaja Mundhe यांनीही मराठा आरक्षणावर भाष्य केलंय. ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागला नाही असं ते म्हणत आहेत, तर त्यांनी आरक्षणाला कसा धक्का लागला नाही ते ओबीसींना समजावून सांगावं. तसंच आता एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक OBC लाख OBC म्हणावं असा सल्ला Pankaja Mundhe यांनी जरांगेंना दिलाय. यावर आम्हीच मराठा आणि आम्हीच OBC असल्याचं प्रत्युत्तर जरांगे पाटील यांनी दिलंय. कुणबी सर्टिफिकेट आल्यानंतर ते ऑटोमॅटिक ओबीसीमध्ये येणार आहेत, त्यामुळे ओबीसींना धक्का लागला नाही असं म्हणणं अयोग्य होईल. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाला यामुळे नक्कीच धक्का लागला आहे. सत्तेत असलेले धक्का लागत नाही म्हणत आहेत, तो कसा हे त्यांनी ओबीसींना समजावून सांगावं. ओबीसींनी संयमाची भूमिका घेतली आहे, मोठेपणाची भूमिका घेतली आहे. आता जरांगे पाटलांनी ओबीसीमध्ये समाविष्ट करून घेतलं आहे. एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक OBC लाख OBC म्हणावं आणि लोकांमधलं वितुष्ट कमी करावं. आरक्षण घेऊनही मनाने OBC झाले नाहीत तर काय फायदा होणार नाही. त्यांचं ओबीसीमध्ये स्वागत आहे. त्यांनी संपूर्णपणे OBC व्हायला तयार व्हावं असं Pankaja Mundhe म्हणाल्या. Pankaja Mundhe यांच्या या वक्तव्यावर Manoj Jarange पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही आम्हीच आहे, मराठाही आम्ही आणि OBC आम्ही, कारण शेतकरीही आम्ही आणि लढाऊ क्षत्रिय आम्हीच आहोत असं Manoj Jarange पाटील म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.